सव्वीस अकराला मध्यरात्री भयंकर असा एक हल्ला झाला. सुरुवातीला असं वाटलं मुंबईतील मायानगरीत जसा गँगवॉर होतो तसा गँगवॉर असेल, परंतु अवघ्या काही मिनिटातच लक्षात आलं की तो गँगवॉर नसून देशातील सर्वात मोठा दहशतवादी हल्ला होता. या हल्ल्याचा प्रमुख आरोपी एका पोलीस अधिकाऱ्याने जीवाची बाजी लावून जिवंत पकडून दिला. त्याच नंतर या हल्लेखोराला तुरुंगात बिर्याणी खिलवण्याचे उद्योगही झाले. आता ह्याच हल्ल्याचा मास्टरमाइंड असलेला तहव्वूर राणा हा दीर्घ लढाईनंतर भारत सरकारच्या कचाट्यात आला आहे. सव्वीस अकराचा दहशतवादी हल्ला हा भारतामध्ये झालेला आजपर्यंतचा सर्वात मोठा हल्ला होता. समस्त मुंबईकरांचे आणि देशवासियांचे हृदय चिरवणारा हा हल्ला आहे. या हल्ल्याच्या जखमा आजही लोकांच्या हृदयात आहेत. आता पुन्हा एकदा त्याच जखमा ताज्या झाल्या आहेत. याला कारण म्हणजे या हल्ल्यातील आरोपी तहव्वूर हुसेन राणाला भारतात आणले गेले आहे. आता त्याला काय खिलवणार आणि कधीपर्यंत जगवणार असा प्रश्न देशवासियांना पडला आहे. याबद्दल सविस्तर जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. नमस्कार, मी धनश्री पाठारे. आपण पाहतात आपले आवडते न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. भारताचा सर्वात मोठा शत्रू असणारा तहव्वूर राणा सव्वीस नोव्हेंबर दोन हजार आठ साली झालेल्या मुंबईवरील हल्ल्याचा मास्टरमाइंड म्हणून ओळखला जातो. दहा एप्रिलला एका प्रायव्हेट जेटद्वारे त्याला भारतात आणण्यात आले असून राष्ट्रीय तपास यंत्रणेच्या दिल्ली मुख्यालयात त्याला पोहोचवण्यात आले आहे. यावेळी अधिकाऱ्यांचा मोठा ताफा त्याच्या सोबत होता. त्यानंतर लगेचच त्याला दिल्लीतील विशेष न्यायालयात हजर करण्यात आले, जिथे त्याच्या रिमांडवर सुनावणी देखील पार पडली. राणाची I B, raw आणि होम डिपार्टमेंट चौकशी करणार आहेत. एन I A राणाची सगळ्यात पहिले कस्टडी घेणार असून आता त्याला अठरा दिवसांची कोठडी देण्यात आली आहे. तहव्वूर राणा हा मूळचा पाकिस्तानातला असून त्याच्याकडे कॅनडा या देशाचे नागरिकत्व आहे. तो व्यवसायाने डॉक्टर असून दहा वर्ष पाकिस्तानात काम केले आहे. सव्वीस अकराचा हा कट सुनियोजित होता आणि त्याची आखणी पाकिस्तानी गुप्तहेर संघटना I S I तसेच लष्कर ए तय्यबा या दहशतवादी संघटनेचा म्होरक्या हाफिज सईदने केली. यासाठी निवडलेल्या ठिकाणांची तसेच दहा पाकिस्तानी दहशतवाद्यांना समुद्रामार्गे मुंबईत उतरवण्याच्या ठिकाणाची टेहळणी दाऊद गिलानी उर्फ डेव्हिड हेडली या पाकिस्तानी अमेरिकी व्यक्तीने केली होती. त्याला मुंबईत आणून त्याच्या निवासाची व्यवस्था तहव्वूर राणाने केली होती. हा त्याच्यावरील प्रमुख आरोप आहे. या मुंबई दहशतवादी हल्ल्यांमध्ये एकशे सहासष्ट जण मरण पावले, ज्यात सहा अमेरिकी नागरिक होते. दहशतवाद्यांची घातपाती कारवाया घडवून आणण्यासाठी त्या त्या देशांमध्ये बनावट कागदपत्रांच्या आधारे पाठवणी करणे हा राणाचा प्रमुख उद्योग असायचा.
त्याच्या विरोधात अमेरिकेतही सव्वीस अकरा हल्ल्यातील सहभागाबद्दल आरोपपत्र दाखल झाले आहे. त्याच्या प्रत्यार्पणासाठी भारत सरकारने अथक प्रयत्न केले, परंतु प्रत्यार्पण टाळण्यासाठी राणाने तेथील सर्वस्तरीय न्यायालयांचे उंबरठे झिजवले, पण त्याचा काही उपयोग झाला नाही आणि अखेर राणाला एन I एच्या स्वाधीन करण्यात आले. हल्ल्यात जखमी झालेले वरिष्ठ पोलीस अधिकारी सदानंद दाते हेच एन I एच्या वतीने राणाची चौकशी करणार आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी फेब्रुवारी महिन्यात अमेरिकेचा दौरा केला होता. त्यांची भेट अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्याशी झाली होती. या भेटीदरम्यान ट्रम्प यांनी राणा याला भारतात सोपवण्याची घोषणा केली होती. सव्वीस अकराला झालेल्या हल्ल्यात कसाबला पकडण्यासाठी पोलीस अधिकारी तुकाराम ओंबळे यांनी स्वतःच्या छातीवर गोळ्या झेलत कसाबला अटक केली. दहशतवाद्यांच्या हल्ल्यात विदेशी नागरिकांसह एकशे सहासष्ट निष्पाप लोकांचा मृत्यू झाला, तर तीनशेहून अधिक लोक जखमी झाले. या हल्ल्यामागे पाकिस्तानमधील दहशतवादी संघटना लष्कर ए तोयबचा सहभाग आढळला. कसाब वगळता सर्व दहशतवाद्यांना सुरक्षा दलाने ठार केले. अखेर चार वर्षांनी अजमल अमीर कसाबला एकवीस नोव्हेंबर दोन हजार बाराला फाशी देण्यात आली. मात्र तुरुंगात कसाबला फाय स्टार ट्रीटमेंट मिळत होती. जेवणासाठी त्याला बिर्याणी देखील देण्यात आली होती. त्यामुळे आता सव्वीस अकराच्या दहशतवादी हल्ल्याचा मास्टरमाइंड असलेला तहव्वूर राणाला काय देणार असा प्रश्न उपस्थित होत आहे. या हल्ल्यामागे पाकिस्तानचा हात आहे अशी माहिती तहव्वूर राणाच्या प्रत्यार्पणाने भारताला मिळाली आहे. तहव्वूर राणाकडून याबाबतची माहिती मिळवण्याचं काम आता N I A, I B, raw यांच्या बरोबरीनेच मुंबई पोलिसांना मिळणार आहे. तहव्वूर राणाकडून पाकिस्तानच्या मदतीचा आणि सहभागाचा धागा जर भारताच्या हाती लागला तर ती जागतिक पातळीवरील भारताच्या अतिरेक्यांविरुद्धच्या कारवाईसाठी महत्त्वाची गोष्ट ठरू शकणार आहे. भारतीय तपास यंत्रणा यासाठी यशस्वी होऊ शकेल का? तहव्वूर राणा पाकिस्तानच्या संदर्भातील पुरावे आणि खुलासे भारतीय तपास यंत्रणेसमोर करेल का? याबाबत आपल्याला काय वाटते आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा.